हा तोच वाडा आहे. स्वराज्याच्या धाकल्या धन्याला ज्या वाड्यानं शेवटचं बघितलं, मुकरब खानाने ज्यावेळेस संभाजी महाराजांना कैद केलं, तोच हा त्या ठिकाणी कसबा संगमेश्वर आहे. खरं तर याच मैदानावरती छत्रपती संभाजी महाराजांना कैद करण्यात आलं. आपलीच लोक आपल्याच माणसाशी फितूर झाली आणि या फितुरीनं खरं तर मुकरब खानाने छत्रपती संभाजी महाराजांना कैद केलं. बघू शकता ही वास्तू खरं तर ज्या राजानं शेवटचं बघितलं, ज्या राजाचा शेवटचा वावर या वास्तूमध्ये आहे. खरं तर महादेवाचं मंदिर, वाडा हे सगळं इथल्या सरकारला दिसत नाही, कारण ह्या इतिहास आहे, हा जतन केला पाहिजे. इथल्या सरकारला वाटत नाही. सरकार फक्त राजकारण करण्यात त्या ठिकाणी मग्न आहे. खरं तर छत्रपती संभाजी महाराजांच्या या शेवटचा वावर बघितलेला वाडा खरं तर आज खितपत पडलेला आहे. माफ करा महाराज, माफ करा. जय शिवराय.